CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
दिल्ली येथील निर्भया हत्याकांडनंतर जी लोक महिला अत्याचाराविरुद्ध कामगिरी करतील त्यांना राज्य शासनाने 2015 निर्भय पुरस्काराची घोषणा केली होती. त्यावेळी राज्यातील महिलांच्या सुरक्षेसंदर्भात कामगिरी करणाऱ्या 11 सामाजिक कार्यकर्त्यांनी निर्भय पुरस्कारासाठी प्रस्ताव दाखल केले होते. मात्र अद्याप 9 ते 10 वर्षानंतर पुरस्काराचे वाटप करण्यात आले नाही. त्यामुळे आम्ही पाठवलेली प्रस्तावावर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ निर्णय घेऊन 26 जानेवारीला या पुरस्काराची घोषणा करावी, अन्यथा आम्ही पाठवलेले प्रस्ताव खर्चासह परत करा अशी मागणी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर वाघमारे यांनी सुद्धा निर्भय पुरस्कारासाठी प्रस्ताव सादर केला असल्याचे प्रभाकर वाघमारे यांनी सांगितले.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.